तोंडी लावण्यासाठी अगदी कडू न लागणारं भरलेलं कारलं सर्वजण अगदी आवडीने खातील. भरलेली कारली तयार करण्यासाठी पाव किलो छोटी आणि ताजी कारली, भाजून घेतलेले शेंगदाणे, लसूण, लाल मिरची पावडर, मीठ आणि तेल. कारली अधिक स्वादिष्ट तयार होण्यासाठी लाल मिरची पावडरऐवजी तुम्ही हिरव्या सुक्या मिरच्या घेतल्या तरी कारली छान तयार होतात. कारल्यामध्ये आपण तयार केलेलं शेंगदाण्याचं कूट भरून घेण्यासाठी कारल्यातील बिया काढून घ्या. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीच आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून subscribe करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. अशा प्रकारे छान अशा कारल्यातील बिया काढून घेतलेल्या आहेत. आता प्रत्येक कारल्याला आतमध्ये मीठ लावून घ्यायचं, म्हणजे कारलं तयार झाल्यानंतर कडू लागत नाही आणि कारली जर छोटे असतील तर अजिबात कडू लागत नाही. कारल्यामध्ये भरून घेण्यासाठी आपण शेंगदाण्याचा कूट तयार केलेला आहे. तर एक वाटी भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांमध्ये लसूण, चवीनुसार मीठ आणि लाल मिरची पावडर व्यवस्थित जाडबारीक वाटून घ्यायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तयार केलेलं शेंगदाण्याचं कूट कारल्यांमध्ये व्यवस्थित भरून घ्या. बऱ्याचदा आपल्याला कंटाळा आला किंवा तब्येत बरी नसताना आपण साधी खिचडी तयार करतो, त्यावेळेस अशा प्रकारचे भरलेली कारली नक्की तयार करून बघा. कारले अगदी छान असे ताजे आणि छोटे आहेत, त्यामुळे अजिबात कडवट लागत नाही. अगदी साधे सोपे आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय स्वादिष्ट अशी चटकदार कारल्यांची भाजी तयार होते. तुम्ही टिफिनला सुद्धा अशा प्रकारे भाजी नेऊ शकतात. अशा प्रकारे तयार केलेलं शेंगदाण्याचं कूट शिल्लक राहिलं तरी खराब होत नाही. सर्व कारली आपण छान अशी मीठ लावून भरून घेतलेली आहे. अशा प्रकारे भरून घेतलेली कारली तुम्ही तव्यावर सुद्धा भाजू शकतात, परंतु आज आपण कारलं भाजून घेण्यासाठी कढईचा वापर केलेला आहे. कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाका, जेणेकरून तेलामध्ये कारली परतून घेताना मीठ आणि तेल सर्व कारल्यांना व्यवस्थित स्प्रेड होतं आणि कारले लवकर मऊ होतात. कारली फ्राय करण्यासाठी तेलाचे प्रमाण अगदी गरजेनुसार घ्यावे. कारली फ्राय करून घेण्यासाठी तुम्ही तेलाचा वापर कमी केला तरी हरकत नाही, कारण आपण यामध्ये अगदी अर्धा ग्लास पाणी टाकून कारलं छान मऊ होईपर्यंत वाफ देऊन घेणार आहे. कारल्यावर झाकण ठेवून अगदी पाच ते सात मिनिटं वाफ देऊन घ्यावी. बघा, कारली छान मऊसुद्धा झालेली आहे. तुम्ही ज्या प्रमाणामध्ये कारली तयार केलेली आहे त्या प्रमाणामध्ये मिठाचा वापर करावा. कारलं कच्चं असेल तर एक मिनिट पुन्हा वाफ द्या. कारल्यांमध्ये मिठाचे प्रमाण अगदी व्यवस्थित असेल तर कारली खायला अगदी चविष्ट लागतात. कारल्यांना तेल सुटेपर्यंत कारली छान भाजून घ्यायची. कारली छान मऊ झालेली आहे आणि शेंगदाण्याचं कूट सुद्धा बाहेर आलेलं नाही. तुमच्याकडे शेंगदाण्याचे कूट शिल्लक असेल तर तुम्ही तयार केलेल्या कारल्यांवर टाकू शकतात, त्यामुळे कारल्याची चव अधिक वाढते. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे छान असे मऊ लुसलुशीत कारली नक्की ट्राय करा.
रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या चविष्ट रेसिपीसाठी Trupti's Kitchen चॅनलला subscribe करा.
चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.